आमदार भरत मारुती गोगावले यांना जर मतदान केले नाही ग्रामपंचायतमध्ये, कुठलाही पुरावा नसताना त्यांच्याकडे सरळ त्यांचे काही हस्तक लोक घरोघरी जाऊन धमक्या वगैरे देतात. जर मतदान केलं नाही तर तिथेही जीवे मारण्याची धमकी वगैरे देतात. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्यामुळे अत्यंत चीड त्यांच्या मनात येऊन गावातील लोकांना भडकावून उपसरपंच पदाच्या राजीनाम्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे.
महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार तथा शिवसेनेचे मुख्य प्रतोद भरत गोगावले यांनी आपल्याला जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचा आरोप एका उपसरपंचाने जाहीर पत्रकार परिषदेद्वारे केल्याने सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. महाड तालुक्यातील पिंपळवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच कल्पेश वंदना बाबू पांगारे यांनी हा आरोप केला असून आपणास महाडचे आमदार भरत गोगावले यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे आपल्या जीवितास धोका निर्माण झाल्याचे सांगत त्याबाबत देशाच्या राष्ट्रपतींकडे लेखी तक्रार केल्याची माहिती त्यांनी हॉटेल समृद्धी महाड येथे सोमवारी तातडीने बोलावलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या संदर्भात आपण स्थानिक पोलीस प्रशासनालाही अवगत केले असून आचारसंहिता असल्याकारणाने निवडणूक निकालानंतर 7 जून 2024 रोजी आमदार गोगावले यांच्या ढालकाठी येथील घरासमोर आपल्या कुटुंब परिवारासमवेत आत्मदहन करणार असल्याचा जाहीर इशारा देखील त्यांनी दिला आहे. कल्पेश पांगारे यांच्या संदर्भातील या वृत्ताने मात्र संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या देशाचा स्वतंत्र नागरिक म्हणून मला कोणत्याही पक्षांमध्ये प्रवेश करण्याचा अधिकार असताना माझ्या विरोधात होत असलेली ही कृती लक्षात घेता अशा दहशतीखाली जगण्याची मला सवय नसून राष्ट्रपती नात्याने माझे संरक्षण करणे शक्य नसल्यास मला स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी, असे देखील त्यांनी या पत्रात नमूद केले आहे. राज्यातील सत्ताधारी पक्षाच्या आमदारांविरोधात त्यांच्याच गावातील उपसरपंचांनी केलेल्या या गंभीर प्रकरणाने संपूर्ण रायगड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या संदर्भात आमदार गोगावले हे कशा प्रकारे उत्तर देतात ते पाहणे देखील आता अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एकदा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नजर टाकूया, नक्की उपसरपंच कल्पेश पांगारे पत्रकार परिषदेत काय म्हटले आहेत त्यावर.
बाबू पांगारे, मुक्काम पिंपळवाडी, पिंपळवाडी ग्रामपंचायतचा विद्यमान उपसरपंच. आज पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेतोय मी. पत्रकार परिषद घेण्याचं कारण विद्यमान आमदार 194 महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री भरत मारुती गोगावले वारंवार मला येऊन धमक्या वगैरे देत आहेत, त्यासाठी ही पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे. पत्रकारां परिषदेमध्ये मांडायचे मुद्दे आहेत. ग्रामपंचायतमधील बेकायदेशीर कामांच्याबद्दल आवाज उठवल्याबद्दल 30 एप्रिल 2023 रोजी मनामध्ये राग धरून संपूर्ण कुटुंबाला गंभीररित्या मारहाण करण्यात आली व गावातील इतर लोकांवरती पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांवरती दबाव आणून लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते.
त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये हद्दीमध्ये निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे, त्याबद्दल आवाज उठवल्यामुळे आमदार गोगावले यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली होती होळीच्या दिवशी. आमदार भरत मारुती गोगावले यांना जर मतदान केले नाही ग्रामपंचायतमध्ये, कुठलाही पुरावा नसताना त्यांच्याकडे सरळ त्यांचे काही हस्तक लोक घरोघरी जाऊन धमक्या वगैरे देतात. जर मतदान केलं नाही तर तिथेही जीवे मारण्याची धमकी वगैरे देतात. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केल्यामुळे अत्यंत चीड त्यांच्या मनात येऊन गावातील लोकांना भडकावून उपसरपंच पदाच्या राजीनाम्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. सदर आमदार हे माझ्या ग्रामपंचायतमधील वोटर मतदार पण नाही आहेत, त्यांना माझा राजीनामा मागण्याचा अधिकार काय, हा मला त्यांना प्रश्न आहे. आमदार भरत मारुती गोगावले यांच्या गुंडगिरीने मरण्यापेक्षा मी माननीय राष्ट्रपती भारत सरकार यांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये मी राष्ट्रपतींना विनंती केलेली आहे की माझं तुम्ही राष्ट्रपती या नात्याने जर संरक्षण करत नसाल तर मला स्वइच्छा मरण्याची परवानगी द्यावी. प्रशासन या माणसाची दखल घेणार आहे की नाही, गावामध्ये अशी दहशत करून हे पैशाच्या जोरावरती राजकारण करत आहेत. सरकारी सर्व यंत्रणांना मी पत्रव्यवहार केलेले आहेत. पोलिसांनी यांच्या विरोधात काय कारवाई केलेली आहे हे आम्हाला समजावे. श्री भरत मारुती गोगावले यांना अनेक वेळा भरत मारुती गोगावले यांना वेगळा कायदा व सर्वसामान्य जर वेगळा कायदा असेल तर असं मला सरकारने जाहीर करावं. जर यांच्या विरोधात जर काही कारवाई केली नाही तर निवडणूक आयोगाची आचारसंहिता संपल्याच्या नंतर दिनांक 7 जुलै 2024 रोजी मी व माझे पूर्ण कुटुंब आमदार गोगावले यांच्या घरासमोर आत्मदहन करणार आहे. आता आणि ज्या होळीच्या दिवशी आमदार महोदय स्वतः ग्रामपंचायतीमध्ये येऊन ग्रामस्थांच्या बैठकीमध्ये मला दमदाटी करून गेलेत. त्याच्यानंतर त्यांनी एवढं पण सांगितलं आहे की इथं जर निवडणूक जर बूथ जर लागलं तर माझ्यासारखा कोण वाईट नाही, मग त्याचं काय करायचं ते मी बघून घेईल म्हणून. ते सदर पत्र मी निवडणूक आयोगाला पण लिहिलेलं आहे.
त्यावेळी तुम्ही तक्रार केली होती काय पोलिसात?
केली होती.
मग त्याचं काय झालं?
पोलीस काही म्हणजे काहीच रिप्लाय देत नाहीत आपल्याला. काल पण मला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होता. मी म्हटलं माझ्या तक्रारीचं काय केलं साहेब, तर ना आम्ही आमदारांना विचारलं, मग ते राजीनामा कसा घ्यायचा काय घ्यायचा ते मी ठरवलं वगैरे, कसा करायचा, त्याला उपसरपंच गावाने केला आहे, मला मान्य आहे मला गावाने केलं आहे, पण माझ्याही घराचं तिथं कर्तृत्व आहे त्या गावामध्ये. त्या दिवशी पण होळीच्या दिवशी पण आमदार महोदय येऊन डायरेक्ट आमची लायकी काढत होते की त्यांच्या घराने गावासाठी काय केलं. पहिला जो ढालकाटीपासून पिंपळा जो रोड आहे तो पहिला माझ्या आजोबांनी केलेला आहे. त्याच्यानंतर जी ग्रामपंचायतमध्ये जी पिंपळाच्या हद्दीमध्ये जी शाळा आहे, आता ज्याचं बांधकाम चालू आहे, ही पहिली शाळा स्वखर्चाने माझ्या आजोबांनी बांधलेली आहे. आणि जिथे आमदार येऊन मला धमक्या देत होते ना, तर तो जो पूर्ण परिसर आहे हा पूर्ण परिसर पहिला साफ माझ्या आजोबांनी केलेला आहे तो.
माझ्या आजोबांनी अण्णासाहेब सावंत साहेब आहेत त्यांच्यासोबतही काम केलेलं आहे, नानासाहेब पुरोहित यांच्यासोबतही काम केलेलं आहे. पण अशा धमक्या कधीही माझ्या घरापर्यंत आल्या नव्हत्या. ज्यावेळेस आमदार गोगावले हे राजकारणामध्ये आलेले आहेत तेव्हापासून माझ्या वडिलांनाही त्यांनी असंच धमक्या दिल्या होत्या. आणि माझ्या 1995 ते 2000 या कालावधीमध्ये राष्ट्रवादीला मतदान माझे वडील राष्ट्रवादीला मतदान करायचे त्यावेळेस पण माझ्या वडिलांना त्यांनी धमक्या दिल्या होत्या आणि लोकं पण त्यांनी मारा आणली होती तेव्हा तिथे गावामध्ये. आज कुठेही गावामध्ये तुम्ही चौकशी करा, गावातली हेच लोकं बोलणार आहेत. मला जे काही काम करत असताना वारंवार त्यांच्याकडून त्रास व्हायचा. 2023मध्ये लंपी आजाराने आमच्या तिथले एक वसंत धोंडू कदम म्हणून जे गृहस्थ आहेत त्यांचा बैल लंपी आजाराने वारला. त्याच्यानंतर मी जे सदर डिपार्टमेंटचे जे डॉक्टर आहेत त्यांना विचारलं की सदर जनावराला काही गव्हर्नमेंटकडून नुकसान भरपाई आहे का नाही. ते डॉक्टर मला डायरेक्ट बोलले की इथे काय नुकसान भरपाई वगैरे काही नाही, ते सगळं घाटावरती आहे. तर मी त्यांना विचारलं की महाराष्ट्र म्हणजे जो कोकण पट्टा आहे हा महाराष्ट्राच्या बाहेरचा आहे आणि घाट जर बाहेरचा असेल तर तसं मला स्पष्ट सांगा. म्हणून मी पंचायत समितीला तेव्हाही पत्रव्यवहार केला होता की सदर शेतकऱ्याला जर नुकसान भरपाई भेटली नाही तर मी स्वतः पंचायत समितीसमोर धरणे आंदोलनासाठी बसेल म्हणून. त्याच्यानंतर मग पडळकर मॅडम जे आहेत त्या पडळकर मॅडम बोलल्या की तुम्हाला मी एक अर्ज देते, तो अर्ज भरून घ्या. तो अर्ज भरून दिल्याच्या नंतर पंचायत समितीला मी दिला. डॉक्टरांची त्याच्या आधी कंप्लेंट दिली होती. तर मला गावातून दबाव आला की ती कंप्लेंट जी दिलीस ना ती पहिले आत्ताच्या आता मागे घे म्हणून. माझ्या वडिलांनाही आमदारांच्या बंधूंनी फोन केला की तुझा मुलगा काल उपसरपंच झाला आहे आणि आज लगेच पंचायत समितीपर्यंत कंप्लेंट नेतोय गावाच्या. तर मी म्हटलं मी गावाची कंप्लेंट नेली नाही, जी काही नुकसान भरपाई आहे ती त्या शेतकऱ्याला भेटावी म्हणून मी ती कंप्लेंट केलेली आहे. त्याच्यानंतर माननीय पंचायत समितीकडून जे ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून त्या शेतकऱ्याला, दोन्ही शेतकऱ्यांना 25-25 हजाराचे चेक भेटले. तोही त्यांच्या मनाला, तू डायरेक्ट पंचायत समितीला काय गेलास? तर म्हटलं मला अधिकार आहे तिथं जाण्याचा, म्हणून मी गेलो तिथे. माझा वैयक्तिक अधिकार आहे ना मला कुठं मतदान करायचं ते, पण जर त्यांच्या विरोधी पार्टीला जर मतदान केलं तर डायरेक्ट गावामधले लोकांना त्यांचे हस्तक जे गुंड आहेत त्यांना हाताशी धरून ते प्रत्येकावरती बहिष्कार टाकतात, वालीत टाकतात. त्याचेही पुरावा माझ्याकडे आहे.
तुमच्या बाबतीत असं काय घडलंय का वाईट वगैरे टाकण्याचं?
माझ्या वडिलांना टाकलं होतं.
तर त्यावेळेस तुम्ही काय केलं?
त्यावेळेस मी खूप लहान होतो. पाठून बोलतात आम्ही तुमच्यासोबत आहेत, पण समोरून कोणी यायला तयार नाही, ते दहशतीला घाबरते.
राष्ट्रपतींना कधी पत्र दिलं तुम्ही?
16 मार्च.
ते दिले ना आपल्याला 16 मार्चला दिले ते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.